सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सेतू कार्यालय बंद करण्याचे आदेश काढले. या निर्णयाचा आप सोलापूरच्या वतीने निषेध करण्यात आलाय. सर्वसामान्यांना सेतूचा भरपूर फायदा होतो. अनेक कागदपत्रे या कार्यालयात बनतात आणि नागरिकांना सोयीस्कररित्या काम करून घेता येते. त्या व्यतिरिक्त असलेल्या मा ई सेवा केंद्र हे सर्वसामान्यांना अव्वाच्या सव्वा पैसे मागून लुटताना दिसतात, असे मत आपच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. तरी सोलापुरातील सेतू कार्यालय बंद करू नये आणि नागरिकांचे होणारे आर्थिक पिळवणूक थांबवावे अशी मागणी आम आदमी पार्टी सोलापूरतर्फे पालकमंत्र्यांना करण्यात आली आहे. अन्यथा या विषयावर जोरदार आंदोलन करू असा इशाराही पदाधिकाऱ्यांनी दिलाय. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेश ननवरे, युवा अध्यक्ष निलेश संगेपाग, शहर मध्य अध्यक्ष जुबेर हिरापुरे, रहीम शेख, राहुल गायकवाड, यल्लप्पा चौगुले, यश शिवशरण, मल्लिकार्जुन पिलगेरी आदी उपस्थित होते.
निवेदन निवेदन घेतो तुमचं सरकार
एक मिनिट निवेदन द्या.
मी येतो तुमच्या इथे थांबवतो. तुमचं कुठे निवेदन?
एक मिनिट हो सर.
हो या.
मी आता
तेवढा.
मी करतो म्हणजे ते मुदत संपलेली होती, कॉन्ट्रॅक्ट रिवाईज करायचे होते, पण मी आता कलेक्टरला सूचना दिल्या की जो नवीन कॉन्ट्रॅक्ट होईल त्यावेळी येईल, तात्पुरत्या लोकांना काम चालू ठेवू द्या, लोकांची गैरसोय होणार नाही, सूचना दिल्या.